बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा यासाठी आमरण उपोषण केलं होतं. Mahayuti सरकारनं विधानसभेच्या निवडणुकीत शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची घोषणा केली होती. आता हीच वेळ कर्जमाफीसाठी योग्य असल्याचं कडू यांनी म्हटलंय. त्यांचं उपोषण सोडण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी कर्जमाफी एक समिती स्थापन करण्याचं आश्वासन दिलं होतं. यानंतर कडू यांनी उपोषण आंदोलन स्थगित केलं होतं. पावसाळी अधिवेशनात समिती स्थापन करावी आणि कर्जमाफीची घोषणा करावी या मागणीसाठी बच्चू कडू यांनी पुन्हा पदयात्रा काढली. त्यानंतर दांडी यात्रा काढली. कर्जमाफी संदर्भात कडू यांच्याशी सविस्तर बोलणी झाली. याची सर्व माहिती असताना पुन्हा यात्रा काढणं, आंदोलन करणं ही नौटंकीच असल्याचं बावनकुळे यांनी म्हटलंय. बावनकुळे यांनी कडू यांच्या दांडी यात्रेला असं उद्देशून बोललंय. त्यामुळं कडू चांगलेच संतापलेत. त्यांनी भावनिक आकाचा वापर करणं सुरू केलंय. बावनकुळे शेतकऱ्यांना नौटंकी म्हणत आहेत. ही दुर्दैवाची तेवढीच बाब आहे. कर्जमाफी झालेला शेतकरी रोज आत्महत्या करत आहेत. त्यांना द्यायला सरकारकडे पैसे नाही. दुसरीकडे कर्ज घेऊन कोट्यावधींच्या घोषणा आणि प्रकल्प जाहीर केले जात असल्याचा आरोप आहे. शेतकऱ्यांच्या आंदोलनाला नौटंकी म्हणणं हा त्यांचा अपमान करण्यासारखंच आहे. 6 लाखांपेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आत्तापर्यंत आत्महत्या केलेत. त्यांच्या विधवांच्या डोळ्यात पाणी आहेत आणि त्या रस्त्यावर उतरल्या आहेत. चंद्रशेखर बावनकुळे मंत्री झाल्यानं त्यांचं पोट भरलं असावं, त्यामुळे त्यांना शेतकऱ्यांचं दुःख कळत नाही. त्यांनी शेतकऱ्यांचा अपमान करणं बंद करावं, कारण त्यांना आम्ही कर्जमाफी मागत नाही. Mahayuti सरकारकडे कर्जमाफीची मागणी करीत आहेत, ती देण्याचं आश्वासन सरकारनेच दिलंय. बावनकुळे यांचं मात्र हे वागणं आणि बोलणं स्वतःच्या खिशामधून पैसे दिल्यासारखंच असल्याची टीकाही बच्चू कडू यांनी केली आहे.